मी फॉर्म अनगर नगरपंचायत ही पाटील परिवाराला बिनविरोध करायची होती. मला निवडणूक लढण्याचा अधिकार आहे, मला ती लढवायची होती. मग मी चार दिवस झालं तिथे जात होते, तर यावली, हिवरे, देवडीमध्ये आणि बिटले मार्गे, वाफळे मार्गे, पुन्हा नरखेडचा इकडचा पलीकडचा ह्याचा रस्ता, असं पाच सहा ठिकाणी अनगरला जाण्याचा रस्ता आहे. तर त्या प्रत्येक ठिकाणी ट्रॅक्टर्स उभा केले जात होते, गाड्या चेकिंग होत होते, काही युवक खुर्ची टाकून बसलेले होते आणि ते गाडी चेक करत होते की उज्वला तिथे मायलेकर जर दिसली तर त्यांना तिथेच हल्ला करायचा. हे सगळीकडे दहशत पसरवली गेली होती. मग ते खरं आहे की नाही, दहशत काय खरं असतं म्हणून बघितलं तर ते दोन तीन दिवस आम्हाला व्हिडिओ पण मिळाले आणि मग आम्ही परत तरीही धाडसानं काल जाण्याचा मी प्रयत्न केला. परवा दिवशी मोहोळमध्येच मला तसं ट्रॅपिंग केलं जात होतं, पण मी ते परवा दिवशीचा दिवस कॅन्सल केला. मीडिया वगैरे सर्व तुम्ही आलेले होतात, पण त्या ट्रॅपिंगमुळे आपण तो प्लॅन कॅन्सल केला. परत कालही मी गेले तर जवळजवळ देवळीपासून.